नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे नांदेड जिल्ह्यासह नायगाव तालुक्यात जोरदार फटका बसल्यामुळे जिकडे तिकडे पूर परिस्थिती निर्माण झाली. शेती पिकांसह गावात घरांचेही प्रचंड नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांनी आज नायगाव तालुका परिसरातील पूरग्रस्त भागाची पाहणी करून शासन आपणास सर्वतोपरी मदत करणार असल्याचं सांगितलं आहे.
नायगाव तालुक्यातील बरबाडा, नायगाव शहरातील शंकरनगर, दत्तनगर, बैलबाजार, कुंचेली आदी भागाचा दौरा करून परिस्थिती जाणून घेतली. दरम्यान नायगाव नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष विजय चव्हाण यांनी शहरातील नुकसानीबाबत निवेदन दिलं आहे. तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य बालाजी बुच्चेवार यांनी नायगाव, उमरी, धर्माबाद, मुखेड या भागात ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत द्या अशा आशयाचे निवेदन दिले. दौरा सुरू असताना कुंचेली जुन्या गावाला भेट न देता पुनर्वसित गाव कुंचेली येथून पालकमंत्री परत गेल्यामुळे येथील काही नागरिकांनी पुराच्या पाण्यात बसून आंदोलन करत तीव्र नाराजी व्यक्त केली. या दौऱ्यात जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, नायगाव बिलोली विभागाच्या उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्याम पानगावकर, नायगावच्या तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड, भाजपा जिल्हाध्यक्ष संतुकराव हंबर्डे, माजी सभापती श्रावण पाटील भिलवंडे, बालाजी बच्चेवार, नायब तहसीलदार विजय येरावाड, गटविकास अधिकारी प्रवीण वानखेडे, तलाठी मंडळ अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आदींची यावेळी उपस्थिती होती. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.